नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशाच्या निवडणूक आयोगाच्या विरोधात पूर्ण देशभर आंदोलन छेडण्याच्या प्रक्रिया पूर्ण विरोधी पक्ष करत आहेत आणि पूर्ण देशामध्ये सध्या आंदोलन तापलं जात आहे आणि ते आंदोलन म्हणजे EVM मशीनच्या विरोधातले आंदोलन आहे. लोकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. लोक म्हणत आहेत की आम्ही जेवढं मतदान केलंय तेवढं मतदान झालेलं नाही. आम्ही मतदान केलंय महाविकास आघाडीला आणि ते महाविकास आघाडीच्या खात्यामध्ये दिसत नाही. नेमकं काय गोंधळ आहे आणि या गोंधळाची परीक्षा घेण्यासाठी मारकडवाडी या गावामध्ये तर पूर्ण गाववाल्यांनी विचार केला आणि आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान करायचंय असा निश्चय ठाम केला. त्या गावामध्ये या महायुती सरकारनं पोलिसांची फौज पाठवली आणि गोरगरिबावर, मतदारावर दबाव टाकून आपल्यावर गुन्हे नोंद केले जातील अशा धमक्या देण्यास सुरुवात केली. हा प्रकार सर्वसामान्य माणसांना आवडला नाही. त्या ठिकाणचे आमदार उत्तम जानकर यांनी एक संयमाची भूमिका घेतली आणि लोकशाहीच्या माध्यमातून आपण आंदोलन छेडू, आपण मोर्चे काढू, पण EVM मशीनमध्ये जे मारकडवाडी या गावातल्या लोकांनी मतदान केलंय ते केलेलं मतदान तेवढं झालंच नाही असा आक्षेप EVM मशीनवर घेतला. नेमकं काय सेट केलंय या मशीनमध्ये?
नेमकं मतदान आमचं गेलंच कुठं, असा प्रश्न आज देशातल्या प्रत्येक मतदाराला पडलेला आहे. 95 वर्षे वयाचे बाबा आढाव, जे की आयुष्यभर हमालाचं, मजुराचं, रिक्षावाल्याचं, गोरगरिबांचं काम संघटनेच्या माध्यमातून केलं, त्यांनी सुद्धा पुण्यामध्ये आत्मक्लेश आंदोलन चालू केलं. पूर्ण देशामध्ये गोंधळ आहे. लोकांना हे मान्य नाही. हे रडीचा डाव खेळून आलेलं सरकार या महाराष्ट्रामध्ये स्थापन होत आहे. शरदचंद्रजी पवार म्हणतात, आता मागे हटायचं नाही, लढायचं आहे. अखिलेश यादव म्हणतात, मागे हटायचं नाही, लढायचं आहे. राहुल गांधी तसेच म्हणतात, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि सर्वात महत्वाचं, जे सतत EVM मशीनला विरोध करतात ते ॲडव्होकेट भानू प्रताप सिंह न्यायालयाची ही लढाई लढतात आणि देशव्यापी आंदोलन छेडण्याचा त्यांनी संकल्प केलाय. आता दिल्लीमध्ये 10 डिसेंबरला त्यांनी एक बैठक बोलावली. त्या बैठकीमध्ये देशव्यापी आंदोलन छेडण्याचा त्यांनी संकल्प केलाय आणि मल्लिकार्जुन खरगे यांना जाहीर पाठिंबा देऊन आम्ही तुमच्या पुढे दोन पावलं चढणार, लाखो माणसं घेऊन तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सामील होणार, अशा पद्धतीचं आव्हान ॲडव्होकेट भानू प्रताप सिंग यांनी केलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यामध्ये या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. सह्याची मोहीम, सह्या घेण्याची मोहीम त्यांनी चालू केलेली आहे. कालच्या मंगळवारी वंचित बहुजन आघाडीने EVM या मशीनच्या विरोधामध्ये आंदोलन छेडण्यासाठी सुरुवात केलेली आहे. नेमकं या महायुती सरकारनं या मशीनमध्ये काय सेट केलाय, कशामुळे एवढं मतदान एका बाजूला पडलं? 288 जागामध्ये 230 जागा एकट्या महायुतीला पडतात, असं कसं काय शक्य आहे? अवघ्या 46 जागेवर महाविकास आघाडी एवढा प्रतिसाद, शरदचंद्रजी पवारकड प्रवेश करण्यासाठी हजारो लोकांची गर्दी होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये जाण्यासाठी शेकडो हजारो कार्यकर्त्यांची गर्दी होती. या महाविकास आघाडीला मागच्या 5 महिन्यामध्ये लोकसभेला 31 खासदार मिळतात, निवडून येतात आणि अवघ्या 5 महिन्यामध्ये असा काय चमत्कार केला या महायुतीने की त्यांच्या बाजूला 230 जागा जातात? हे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कुठल्याही माणसाला पटणार नाही. प्रत्येक माणसाचा संशय आणि हा संशय हाणून पाडण्यासाठी EVM या मशीनच्या विरोधामध्ये पूर्ण देशभर आंदोलन तापलं जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, या देशाचे निवडणूक आयोगाचे सर्वे सर्वा असणारे जे निवडणूक आयोग आहेत राजीव कुमार यांच्यावरच आक्षेप घेण्याचं काम आता देशातून होत आहे. राजीव कुमारने निपक्षपाती या निवडणूक आयोगाने काम केलेलं नाही आणि म्हणून या राजीव कुमारला या नोकरीतून बडतर्फ करा, त्याच्यावर योग्य ती कारवाई करा, असंही जनतेमधून बोललं जात आहे. आणि म्हणून राजीव कुमारवर कारवाई होणार का? का भाजप अजून राजीव कुमारला साथ देणार?
या निवडणूक आयोगाच्या पाठीमागं केंद्राचं सरकार उभा राहणार का? कारण हे निवडणूक आयोग राजीव कुमार यांनी शिवसेनेचं चिन्ह पळवलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ पळवलं, अशा लोकांच्या बाजूने निकाल गेलेला आहे, हे पूर्ण देशानं पाहिलेलं आहे. खरी शिवसेना कोणाची? तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची. खरा बाण कोणाचा? तर तो बाण शिवसेनेचा. आणि शिवसेना कोणाची? तर बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. खरी राष्ट्रवादी कोणाची? खरे घड्याळाचे चिन्ह कोणाचे? शरदचंद्रजी पवारचे. राष्ट्रवादी कोणाची? शरदचंद्रजी पवारची. आणि हे सर्व असताना निवडणूक आयोगाचे राजीव कुमार यांनी कसल्याही प्रकारचा निपक्षपाती न्याय या देशामध्ये दिलेला नाही. अशा पद्धतीचा विरोध, अशा पद्धतीचा आक्षेप पूर्ण विरोधी पक्ष नेते घेत आहेत. आणि म्हणून या भाजपाच्या विरोधामध्ये, EVM या मशीनच्या विरोधामध्ये आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे राजीव कुमार यांच्या विरोधामध्ये आता देशभर आंदोलन छेडलं जाणार आहे. आणि हे आंदोलन तापत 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 या देशभरामध्ये भारत जोडो आंदोलन ज्या पद्धतीनं झालं त्याच्याही दुपटीनं तिपटीनं हे EVM या मशीनच्या विरोधामध्ये हे आंदोलन तापल्याशिवाय राहणार नाही, असा देशातल्या प्रत्येक नागरिकाला विश्वास आहे. आणि या आंदोलनामध्ये सामील होऊन EVM machine बंद करून या देशामध्ये निपक्षपाती निवडणूक, सर्वांना विश्वास वाटेल अशी निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी आणि या देशाची लोकशाही वाचवावी, अशीच आता जनतेची अपेक्षा आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी निपक्षपाती निवडणूक कशी घेतली जाईल आणि भारतातल्या जनतेला विश्वास कसा निर्माण होईल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच देशहिताचे, समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.